नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kisan Techniksमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला बघूया आजचे कांद्याचे बाजारभाव. पुणे पिंपरी स्थानिक कांदा आहे 700 ते 800 रुपये, सरासरी 750 रुपये. अकलूजचा लाल कांदा 200 ते 710, सरासरी 525 रुपये. अकोले उन्हाळी कांदा 125 ते 900, सरासरी 612 रुपये. गंजवाडचा कांदा आहे 1000 ते 1200, सरासरी 1100 रुपये. चांदवडचा लाल कांदा आहे 100 ते 661, सरासरी 560 रुपये. चांदवडचा उन्हाळी कांदा आहे 330 ते 864, सरासरी 780 रुपये. धुळेचा लाल कांदा आहे 200 ते 800, सरासरी 635 रुपये. जळगावचा लाल कांदा आहे 225 ते 750, सरासरी 350 रुपये. कराडचा हळवा कांदा आहे 800 ते 1000, सरासरी 850 रुपये. करमाळा 50 ते 600, सरासरी 420 रुपये. कोल्हापूरचा कांदा आहे 200 ते 750, सरासरी 550 रुपये. निफाडचा कांदा आहे 200 ते 581, सरासरी 500 रुपये. निफाडचा उन्हाळी कांदा आहे 351 ते 818, सरासरी 775 रुपये. मनमाडचा लाल कांदा आहे 200 ते 610, सरासरी 501 रुपये. मनमाडचा उन्हाळी कांदा 400 ते 851, सरासरी 800 रुपये. मुंबई 650 ते 850, सरासरी 750 रुपये. नागपूरचा लाल कांदा आहे 600 ते 800, सरासरी 750 रुपये. नागपूरचा पांढरा कांदा 700 ते 900, सरासरी 850 रुपये. नाशिकचा पोळ कांदा 150 ते 751, सरासरी 550 रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आहे 50 ते 1011, सरासरी 600 रुपये. पुणे मोशीचा स्थानिक कांदा आहे 300 ते 600, सरासरी 450 रुपये. पुणेचा स्थानिक कांदा आहे 300 ते 650, सरासरी 400 रुपये. संगमनेरचा उन्हाळी कांदा 200 ते 901, सरासरी 550 रुपये. सातारा 200 700, सरासरी 450 रुपये. सोलापूरचा लाल कांदा 100 ते 860, सरासरी 450 रुपये. वाईचा स्थानिक कांदा 200 ते 600, सरासरी 450 रुपये. विटाचा कांदा आहे 200 ते 800, सरासरी 750 रुपये. बांभोरी उन्हाळ कांदा आहे 100 ते 800, सरासरी 500 रुपये. धन्यवाद मित्रांनो, हे होते कांद्याचे आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, डोकेदुखीविषयी एक मस्त व्हिडिओ काल बनवलेला आहे. एकदम साधा घरगुती इलाज आहे. आपल्या कोणत्याही शेतकरी बंधूंचे डोके जर दुखत असेल तर त्यावर एक साधा घरगुती एक अर्ध्या मिनिटात डोके दुखणे बंद होते. एकदम मस्त उपाय आहे, तो पण बघा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्कीच करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.